मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो याच आर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आज यादव भाऊ गावंडे पंकज भाऊ चव्हाण पुरुषोत्तम भाऊ कुडवे आणि राहुल भाऊ देशपांडे दे यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी गीतांचा कार्यक्रम तहसील परिसरामध्ये आयोजित केला आहे तरी यावेळी लहान किशोर कांबडे मोठे किशोर कांबळे आयएस गाजी जितेश बुरकुंडे इत्यादी पत्रकार उपस्थित होते पंकज शाह राहुल देश पाड़ी इन सभी का आज बर्थडे है तो इनके लिए बर्थडे का गीत बोलेंगे संगीत संगीत के बाद बर्थडे का गीत बोलेंगे डोंगर बदलने का डोंगा नाच करणे काम भट्टी का गीत ती शाझा होीत बसल्या गे भी अच्छा लगेगा आहे